भगवान विष्णू चार महिने क्षीरसागरात झोपतात. या काळात लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. देवशयनी एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला परमपुण्य प्राप्त होते. तसेच या दिवशी तुळशीची पूजा केल्याने तुमची संपत्ती वाढते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चा केल्याने तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. देवशयनी एकादशीला धनप्राप्तीचे काही सोपे पण प्रभावी उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहोत. या दिवसापासून भगवान विष्णू चार महिने झोपतात. या दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि देवप्रबोधित एकादशीपर्यंत चार महिने भगवान विष्णूसह सर्व देव योगनिद्रात जातात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात आणि हा दिवस चातुर्मासाचा प्रारंभ मानला जातो. म्हणजेच पुढील चार महिने देव झोपल्यामुळे लग्न इत्यादी कोणतेही शुभ कार्य होणार नाहीत. या काळात श्रीहरीचे भजन आणि कीर्तन करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. तसेच देवशयनी एकादशीला तुमची संपत्ती वाढवण्यासाठी काही सोपे उपाय केल्याने तुम्हाला विशेष लाभ मिळतो. देवशयनी एकादशीसाठी कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया. देवशयनी एकादशीला तुळशीची पूजा करण्याचा उपाय. देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून सर्वप्रथम तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि कच्च्या दुधाने रोपाला पाणी द्यावे. संध्याकाळी प्रदोष काळात तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि तुमची संपत्ती वाढते. तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासह आनंदी आणि समृद्ध राहा. देवशयनी एकादशीला धनप्राप्तीचे मार्ग. देवशयनी एकादशीला सकाळी प्रथम स्नान करून उपवास करण्याचा संकल्प करा आणि नंतर संध्याकाळी प्रदोष काळात धनाची देवी लक्ष्मीची पूजा करा. पूजेमध्ये लक्ष्मीला कमळाची फुले, गुलाबाची फुले अर्पण करा. या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहेत. त्यानंतर लक्ष्मीला मखाना खीर आणि दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचा पाठ करा. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये आणि व्यवसायात लवकरच धनाचा प्रवाह वाढेल आणि तुमची संपत्ती आणि समृद्धी वाढेल. देवशयनी एकादशीला या वस्तू तुळशीला अर्पण करा. देवशयनी एकादशी एकादशीच्या पूजेमध्ये उसाचा समावेश करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी तुळशीच्या झाडावर उसाचा रस अर्पण केल्याने अडकलेले पैसे परत मिळतात. तसेच तुळशीच्या झाडावर हळद मिश्रित पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. तसेच देवशयनी एकादशीला तुळशीच्या रोपावर लाल चुनरी झाकल्याने तुम्हाला फायदा होतो. हा उपाय केल्याने तुम्हाला भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. देवशयनी एकादशीला चांदीच्या नाण्यावर उपाय. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूच्या पूजेमध्ये एक चांदीचे नाणे ठेवा आणि पूजा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून हे नाणे उचलून आपल्या तिजोरीत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा.
या उपायाचा अवलंब केल्याने तुमची तिजोरी कधीही रिकामी होत नाही. देवशयनी एकादशीला केळीच्या झाडाची अशी पूजा करा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते. देवशयनी एकादशीला केळीच्या झाडाची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. या दिवशी केळीच्या झाडाला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे आणि चणे डाळ आणि गुळही अर्पण करावा. देवशयनी एकादशीचे व्रत केल्यानंतर गरजू लोकांना केळीचे पान दान करावे. असे केल्याने भगवान विष्णू तुमची प्रार्थना लवकर ऐकतात आणि तुमचे घर लक्ष्मीने भरून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.